पवार प्रकरण जे आहे ते सध्या गाजत आहे आणि तुम्ही महसूल मंत्री असताना ही फाईल तुमच्याकडे आली होती. काय हे नेमकं प्रकरण होतं, त्यावेळेस त्या फाईलची स्थिती काय होती?
नाही, मुळामध्ये असं आहे की आत्ताचे प्रकरण गाजतं याच्यामध्ये मीडियावर मी पाहतो आहे की जमीन जी आहे ते महारवतन जमीन आहे किंवा वतनाची जमीन आहे अशा स्वरूपाचं दिसतंय. मुळामध्ये जमीन जी आहे ते महारवतन नाही, ही जमीन सरकारी जमीन आहे जी बॉटॅनिकल गार्डनसाठी सरकारने लीजवर दिलेली आहे. 1955 साली सालापर्यंत ही जमीन महारवतन होती. नंतर 55 साली प्रांतिक सरकारने हे वतन नष्ट केले आणि या वतनदारांना 45 रुपये प्रति महिना मानधन सुरू केलं, तेव्हा ही जमीन सरकार जमा झाली. 1959ला या संदर्भामध्ये आपल्या राज्य सरकारने प्रांतिक सरकारच्या कालखंडात त्यांनी ही जमीन केंद्र सरकारच्या बॉटॅनिकल कृषी विभागाच्या बॉटॅनिकल गार्डन अँड रिसर्च सेंटरसाठी ही जमीन लीजवर दिली आणि आजही ही लीज वाढत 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 जर पाहिली तर ह्याची लीज जी संपली, नंतर परत वाढवण्यात आली, नंतर आणखी ही लीज जो 1998ला ज्यावेळेस शिवसेना भाजपचं सरकार होतं, सुधीर भाऊ जोशी महसूल मंत्री होते, त्या कालखंडामध्ये फाईल परत आली होती लीज वाढवण्यासाठी बॉटॅनिकल गार्डनसाठी आणि सुधीर भाऊंनी त्या संदर्भामध्ये 50 वर्षाची लीज याची परत वाढवून दिली आणि ते पूर्वप्रभावाने म्हणजे 1988ला ती लीज संपलेली होती आणि 10 वर्ष त्या लीज वाढवण्यात उशीर झाला होता, म्हणून त्यांनी पूर्वप्रभावाने ही लीज वाढवली. आत्ता रेकॉर्डला जर पाहिलं तर बॉटॅनिकल गार्डन अँड रिसर्च सेंटरसाठी ही जागा 2038 पर्यंत लीजवर दिलेली आहे. याचा अर्थ ते सरकारी जमीन आहे.
भाऊ, या प्रकरणामध्ये जे आहे ते तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र पार्थ पवारांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला नाही. आणि माहिती अशी म्हणत आहे की जी अमेडिया कंपनी आहे त्याच्यातले 99% जे शेअर्स आहेत तर ते पार्थ पवारांचे.
आत्ता जो गुन्हा दाखल झालेला आहे त्या गुन्ह्यामध्ये दोघा लोकांवर तो गुन्हा दाखल झाला, परंतु पार्थ पवार हे तिसरे पार्टनर असताना आणि त्यांचे 99% शेअर आहे असं सांगण्यात येत आहे ते असतानाही त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही. वास्तविक असं आहे की या ठिकाणी हा मुळामध्ये संगनमताने केलेला फ्रॉड आहे, संगनमताने केलेला गुन्हा आहे. या गुन्ह्यामध्ये सारेच आहेत गुन्हेगार, जसे तर नोंदणी करणारा सब रजिस्ट्रार असेल, मुखत्यारपत्र करणारे जेवढे काही लोक याच्यामध्ये तेजवानी वगैरे आहेत हे लोक असतील, किंवा ज्या कंपनीने खरेदी केलेलं आहे या खरेदी कंपनीतले जेवढे काही पार्टनर आहे ते पार्टनर आहे, हे याच्यामध्ये यांनी संगनमताने हा गुन्हा केलेला आहे. या सर्वांवरच गुन्हे दाखल झाण्याची आवश्यकता आहे. आता त्याच्यामध्ये सब रजिस्ट्रारवर गुन्हा झाला, तेजवानी आणि त्यांच्या ग्रुपवर गुन्हा दाखल झाला, या ग्रुपमध्ये दोघांवर गुन्हा दाखल झाला पण तिसऱ्यांवर गुन्हा दाखल झालेला नाही.
म्हणजे तो गुन्हा दाखल झाला म्हणजे करायलाच हवा होता. वास्तविक का गुन्हा दाखल झाला नाही हा तर प्रश्नचिन्ह सर्व जनतेसमोर आहे. पण असेल दोघांना होतो आणि तिसऱ्याला होत नाही, जरा हा संशयाचा भाग दिसतो.
जे जमीन प्रकरण आहे, तेजवानी वगैरे इतर लोकांनी तुम्ही महसूल मंत्री असताना तुमच्याशी संपर्क साधला होता का?
ही जमीन माझ्याकडे ज्यावेळेस फाईल माझ्याकडे ज्यावेळेस फाईल आली त्यावेळेस या ठिकाणी तेजवानी वगैरे यांनी माझ्याशी संपर्क साधला होता. तसेच काही बिल्डर्स, काही डेव्हलपर यांनीही मला फोन करून त्या वारंवार याचा पाठपुरावा केलेला होता.
गिरीश महाजनांनी म्हटलेलं आहे की आपण ते म्हणतात की मला राजीनामा द्यावा लागला होता तेव्हा मी दिला होता, ते म्हटले की राजीनामा त्यांना द्यावा लागलेला होता, त्यांनी स्वतःहून दिलेला नाही.
गिरीश महाजन काही बोलत असतात. गिरीश महाजन त्यावेळेस फार लहान होते. मी राजीनामा मला नैतिक जबाबदारी स्वीकारून दिलेला होता. मला पार्टीनं सूचना केली. व्ही सतीशजी माझ्याकडे आले, त्यांनी विचारा व्ही सतीशजींना, त्यांनी मला सांगितलं असं असं आहे आणि पार्टीचे आदेश आहे की तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल. मी तत्काळ एका तासाच्या आत, मी अर्ध्या तासाच्या आत राजीनामा दिला त्यांच्या हातामध्ये, हा राजीनामा. मी काही त्याच्यासाठी जर राजीनामाला द्यायचाच नसता, द्यायला भाग पाडलं असतं तर मंत्रिमंडळ तुम्हाला काढून टाकलं असतं. मी नाही दिला असता, काय केलं असतं, फार तर मंत्रिमंडळ काढून टाकलं असतं, दुसरं काय झालं असतं. पण मी तसा नव्हतो. मी आपली नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिलेला आहे. आता गिरीश महाजनांवर अनेक आरोप झाले, पण त्यांनी राजीनामा दिला का?
माजी खासदार उन्मेष पाटलांनी पण आता पुन्हा एकदा आरोप केला आहे की त्यांनी सुद्धा बीएचआरच्या माध्यमातून भूखंडाचा घोटाळा केलेला आहे.
मला वाटतं माजी खासदार उन्मेष पाटील यांनी जो आरोप केला त्यांच्याकडे पुरावे त्याच्याकडे निश्चित असतील, परंतु मला हे माहिती आहे की गिरीश महाजनांनी BHRच्या काही जमिनी, काही बिल्डिंगा पुण्यामध्ये वगैरे खरेदी केलेल्या आहेत. त्या लिलावाच्या माध्यमातून खरेदी केलेल्या आहे, पण लिलाव कसे केले हे आणि इतक्या कमी किमतीमध्ये त्यांना कसं मिळालं हा एक चौकशीचा भाग होऊ शकतो. अशी तेवढ्याच जमिनीने भरपूर जमिनी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी खरेदी केलेल्या आहे. त्यामुळे त्यांनी सांगावं तुम्ही खरेदी केल्या की नाही केल्या.
अजित पवार म्हणतात की या घटनेशी, या प्रकरणाशी माझा काही संबंध नाही. अंबादास दानवे म्हणतात की पोरगा 300 कोटी रुपयाची जमीन घेतो आणि अजित दादांना हे माहीत नाही, मनाला तरी पटतं का?
नाही, अजितदादा आता आहे, मोठे हजारो कोटी रुपयाचे व्यवहार करणारे हे लोक आहेत. त्यामुळे त्यांच्या दृष्टिकोनात 300 कोटी रुपये म्हणजे आपल्या 30 कोटी 30 रुपयासारखे आहे. आता यामध्ये अजितदादांना हे माहिती होती असं त्यांनी स्पष्ट कबुली दिलेली आहे. त्यांनी एवढंच सांगितलेलं आहे की मला या व्यवहाराची पोसटची कल्पना दिली होती आणि त्या संदर्भामध्ये असं काही करू नका किंवा मी याला मान्यता देणार नाही, मला हे आवडणार नाही, असंही त्यांनी कडक शब्दामध्ये सांगितलेलं होतं. हे अजितदादांनी मान्य केलेलं आहे. म्हणजे फक्त प्रश्न असा आहे या ठिकाणी की अजितदादांनी या ठिकाणी म्हणजे जो व्यवहार पार्थ पवारांनी केला त्या व्यवहाराची चौकशी हे सरकार करत आहे. आता सरकारमध्येच त्यांचे पिताजी जे आहेत ते उपमुख्यमंत्री आहेत, तर ही चौकशी निष्पक्ष कशी होऊ शकेल? म्हणून ही चौकशी हायकोर्टाच्या न्यायाधीशाकडे द्यावी अशी आमची मागणी आहे.
आपल्याकडे सुद्धा ही आपण मंत्री असताना ही फाईल आपल्याकडे आली होती, त्यावेळेला आपल्यावर काही दबाव आल्याची माहिती मिळते.
आणि माझ्याकडे फाईल असताना हे तेजवानी वगैरे भेटले होते. अनेक ह्यांचे जे काही बिल्डर्स किंवा जे काही डेव्हलपर्स आहे यांनी पण फोन करून जरा या फाईलच्या बाबत बघा अशा स्वरूपाचा एक दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता.
आपल्या कार्यकाळात या फाईलवर काही निर्णय झाला?
माझ्या कालखंडामध्ये मी फाईल संपूर्ण पाहिली. त्याच्यामध्ये माझ्या लक्षात आलं की हायकोर्टाने हे रिजेक्ट केलेलं आहे, मागचे महसूल मंत्री यांनी हे रिजेक्ट केलेलं आहे, त्यामुळे हे परवानगी देणे योग्य होणार नाही अशा मनस्थितीत आलो असताना मला राजीनामा द्यावा लागला आणि पुढच्या मंत्र्याकडे ते फाईल गेली.
भाऊ, या फाईल संदर्भात तुम्ही गौप्यस्फोट करणार असल्याचं काल वक्तव्य केलं होतं.
नाही, मी वक्तव्य केलं नव्हतं. मुळामध्ये तुम्हाला सांगतो की मी गौप्यस्फोट करणार असं वक्तव्य केलं नव्हतं, मीडियाने ते सांगितलं होतं. पण तरी गौप्यस्फोटाच्या संदर्भामध्ये या 4-5 गोष्टी नक्की गौप्यस्फोट करणार आहे. एक, की ती जमीन महार वतन जमीन नाही, ती सरकारी जमीन आहे. ही जमीन सरकारी जमीन असताना ती जमीन सरकारची आज दिसत असली तरी ती जमीन बॉटॅनिकल गार्डन रिसर्च सेंटरला 2038 पर्यंत करारावर दिलेली जमीन आहे. तिसरं या ठिकाणी जे आहे खरेदीच्या संदर्भामध्ये जे खरेदी केलेली आहे ते बनावट कागदपत्रांच्या आधारे खरेदी झालेली दिसत आहे. म्हणजे उतारा माझ्या हातामध्ये आहे, खरेदीचे कागदपत्र माझ्या हातामध्ये आहे. त्या ठिकाणी खरेदीच्या कागदपत्रांमध्ये म्हणजे खरेदी खतामध्ये असं लिहिलेलं दिसत नाही की मला ह्याचे पैसे प्राप्त झालेले आहे. नेहमी व्यवहार होत असताना मग एवढे पैसे मला दिले, एवढे पैसे मला मिळाले अशा स्वरूपाचे व्यवहार होत असतात. तेव्हा तो व्यवहार पूर्ण झाला असं समजलं जातं. या ठिकाणी 300 कोटीच्या संदर्भात मी हे पैसे RTGS द्वारे जातो, चेकने देतो, ड्रॉपने देतो, कॅश देतो, अशा स्वरूपाचा कुठलाही उल्लेख नाही. म्हणजे बिना पैसे देताना सुद्धा हा व्यवहार त्या ठिकाणी झालेला आहे. तिसरं या ठिकाणी जे दिसत आहे व्यवहार बेकायदेशीर झालाच आहे, परंतु मुळामध्ये जे मुखत्यारपत्र केलेलं आहे या ठिकाणी ते मुखत्यारपत्रही या ठिकाणी बोगस आहे, बनावट आहे. याची खात्री निदान त्या सबरजिस्टरने करायला हवी होती. कोणाचा तरी दबाव आल्याशिवाय अशा स्वरूपाच्या व्यवहाराला त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं दिसत नाही.
नार्को टेस्टची मागणी केली आपण सत्य बाहेर यायचं असेल तर चौकशी नार्को टेस्ट करा असं म्हणतात.
मी मगाशी सांगितलेलं या संदर्भामध्ये की पार्थ पवारांची चौकशी करत असताना त्यांचे वडील या ठिकाणी उपमुख्यमंत्री आहे आणि उपमुख्यमंत्री असताना पार्थ पवारांची चौकशी निष्पक्षपणे होईल असं वाटत नाही, म्हणून या चौकशी त्यांच्याकडे न ठेवता ती न्यायाधीशाच्या मार्फत, हायकोर्टाच्या न्यायाधीशाच्या मार्फत न करावी, म्हणजे संशय राहणार नाही.
नार्को म्हटले आपण त्या निलंबित रजिस्टर.
चला चला.